हॅलो नमस्कार, मी Renuka Sapkal. बघा, आमचे साहेब गेले होते कुंभमेळ्याला आणि ते आज सातव्या दिवशी परत आले आहे. तर मी त्यांचे पाय धुवून औक्षण वगैरे करत आहे. बघा, माणसांचं कसं असतं ना, चार चौघं मित्र जमले की कुठेही ते चार आठ दिवस जाऊन येऊ शकतात. पण महिलांचं तसं नाही, कारण की महिलांमागे मुलं बाळं घर हे सगळं काही असतं. घर म्हणजे कसं, मुलं बाळांना सोडून आई लवकरात लवकर कुठेही जाऊ शकत नाही, कारण की मुलांची शाळा असते, परीक्षा असते. लहान झाले तर पाणी चेंज झाले की सर्दी होईल, मोठे झाल्यानंतर शाळा असते, ते शाळा डुबवू शकत नाही, मुलांच्या परीक्षा असतात. अशा प्रकारे अनलिमिटेड प्रश्न आईसमोर असतात. त्यामुळे आई कुठेही पटकन अशी हे निघू शकत नाही, कुठेही जाऊ शकत नाही, हो की नाही? मग बघा, यांचं औक्षण करून झालं आणि घरात आले. हे फ्रेश होईपर्यंत आमचे कारनामे बघा. मी त्यांनी आणलेली टोपी घालून बघितली, ती मला खूपच छान वाटली. तर बघा, त्याच्यावर लिहिलेलं होतं महाकुंभ प्रयागराज. आणि मुलांनी हे फ्रेश होईपर्यंत मुलांनी ज्या पिशव्या वगैरे काढल्या त्यांच्यामधनं ते खाद्यपदार्थ काढले, प्रसाद काढला आणि प्रसाद हा देवासमोर ठेवला, खाद्यपदार्थ ठेवले. देवांना अगोदर प्रसाद दाखवला, खाद्यपदार्थ पण ठेवले. आणि मग काय, बघा, त्यांनी हे आवळ्याचे खूप सारे प्रकारचे पदार्थ आणले होते. तर बघा, ते आवळा चूर्ण, आवळा आवळा मुरब्बा, आवळा कँडी, आवळा ज्यूस आणि हा पण एक बॉक्स आणखी आहे आवळा मुरब्बाचा. आणि बघा, मी वाचत होते बॉक्सवर की हे काय आहे म्हणून, तेवढ्यात मोठा मुलगा म्हणला, आई तो आवळा मुरब्बा आहे. आणि बघा, समर्थ माझ्या हातात काय देत आहे, तर हा आहे आग्र्याचा पेठा, जो की त्यांनी दोन पॅक आणले होते, पण एकच पॅक माझ्या हातात सध्या आहे. आणि खाली जे पडलं होतं ते मला दिसलं नव्हतं, तर त्याला विचारत दादाला विचारत होते की हे काय आहे, तर तो म्हणला हे संत्रा गोळे आहे. आणि बघा, मी टोपी घातलेली होती, तर कशी मी त्यांना विचारत होते मुलांना की छान वाटते का कशी, तर मुलं म्हटलं आई खूप छान दिसते. ऑलरेडी मला टोपी आवडलीच होती, ऑरेंज कलर आणि त्याच्यावर महाकुंभ प्रयागराज असे लिहिलेले होते. मग मी समर्थाला घालून बघितली, समर्थाला अर्थातच मोठी होणारच होती, पण प्रत्येक आई आपल्या मुलाला काहीतरी घालूनच बघत असते नाही का, त्यात काय वेगळं आहे म्हणा. तर शिहोरला गेल्यानंतर यांनी बघा काय काय आणलं, तर एक शिक्का आणि अक्षदा आहे याच्यात. आणि परत श्री शिवाय नमस्तुभ्यं हे लेबल घरात लावायला आणलं. मग एक श्रीफळ पण होतं त्यात. तर बघा, श्रीफळ हे खूप छोटं आहे, जे की घरात बांधतात आणि तीन महिन्यानंतर ते बदलायचे असते. त्यात पाणी नव्हतं, तर म्हणून म्हटलं याच्यामध्ये पाणी नाही, तर हे म्हटले की ते पूर्ण नारळ तसेच होते तिथं. तर ही रुद्राक्षाची मोठी माळ आणली.
आणि आणखी पाच छोट्या मण्यांच्या माळी आणल्यात, पण त्या खूप लांब होत्यात आणि पाच जणांना पाच माळी आणलात. पाच माळी बघा खूप लांब आहेत. ठीक आहे, मुलांना घालायला काही हरकत नाही. रुद्राक्षाची माळ. आणि हे बघा, हे आहे लाल चंदन टीका आणि विभूती भस्म. तर हे त्यांनी काशीहून आणले होते. आता कसं असतं ना, तीर्थक्षेत्राला कुठे लांब जायचं असलं म्हणजे परत परत जायचं होत नाही. त्यामुळे मध्ये जे काही देवदेवतांचे धार्मिक स्थळ लागतात ते आपण दर्शन घेऊनच येतो. तर काशीहून यांनी बघा विभूती भस्म आणला आणि लाल चंदन टीका आणला होता. हा बघा खूप छान आहे हा भस्म. आणि समर्थाचं बघा काय चाललं, तो म्हणला मोठी माळ माझी आई. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. Thank you.